हजारो वर्षापूर्वी बंजारा समाज हा भटकंती समाज करणारा होता, एका जागी स्थायिक नव्हतंच. आणि त्यांचा मुख्य व्यवसाय म्हणजे लदेणी, लदेणी म्हणजे व्यापार. आणि त्यावेळेस दळणवळण काही नव्हतं आणि त्यामुळं त्यांचे गुरंढोरं आणि बैलगाड्या जे राहायचे, त्यामध्ये मीठ असो किंवा कोणतंही सामान असो, या शहरातून, शहर म्हटलं तर या गावातून किंवा या प्रांतातून दुसऱ्या प्रांतात जाणं आणि ते एक वेळेस निघाले की ते केव्हा परत येतील याची काही शक्यता राहायची नाही. आणि म्हणून त्यानिमित्ताने एक सण हा साजरा व्हायचा श्रावण महिन्यामध्ये. आणि विशेषतः हा बंजारा समाज हा निसर्गप्रेमी आहे आणि गाय, ढोर, दूध, दुभतं हे सगळं काही त्यावेळेस म्हणजे सुरुवातीपासूनच आहे. आणि त्यासाठी मुख्यतः आताही बहुतेक तांडे हे आपलं पहाड म्हणजे जंगलामध्ये आणि पहाडाकडेच वास्तव आहे. याचं कारण असं होतं की त्यावेळेस भरपूर म्हणजे चारा भेटायचा, पाण्याची मुबलकता होती आणि आपल्या जनावरांना चारा आणि पाणीसाठी नेमकं ते कसलं म्हणजे जागा शोधायचे. आणि विशेषतः म्हणजे श्रावण महिना हा जो हिरवळीचा आणि यामध्ये काय असायचं की मुख्यतः मुलं मुली एक दुसऱ्यांना पाहायला म्हणजे एक त्यांना एक कार्यक्रम व्हायचा. नेमकं कसं की कुठं जाऊन मुलं मुली पाहण्यापेक्षा तिथे एक असं तीजचा कार्यक्रम व्हायचं. त्यामध्ये मुली फेर धरून नाचणं आणि मुलं सुद्धा त्यामध्ये मुली पसंत करायचं. आणि म्हणूनच ही परंपरा चालू झालेली आहे आणि ही परंपरा सेवालाल महाराजांनी आम्हाला दिलेली आहे आणि ते आम्ही जपण्याचा प्रयत्न करत आहोत.